गुड मॉर्निंग गाईज, स्वागत आहे तुमच्या कि KITTU Kharat YouTube चॅनलवर.
तुला शर्ट कोणी घेतलाय? लय छान दिसतोय. हा,
त्याला पण गेलो होतो पाहुण्याच्या घरी, तेव्हा तेव्हा घेतलं होतं.
पाहुण्याच्या घरी गेले तू का?
हा,
कोणत्या पाहुण्याच्या घरी रे?
हा का? कोणत्या पाहुणे होते ते? हा,
कुठे गेलो तू? कुठं, कोणत्या गावाला गेलो?
तू कुठे गेला होता?
तू सांग ना, तू पण ये- ये- येत होता.
हो ना, पण तू सांग ना.
हा मग तू येडी का काय?
नाही, तू पण सांग.
तू सांग. कोपरगावला का की तू?
नाही,
मग शिर्डीला?
शिर्डीला नाही गेलो होतो.
मग
मग
तू बाहेर करून डायरेक्ट गेलो.
कुठं?
तू सांग ना तू.
कुठे गेलो होता तू सांग ना. तुला नाही माहित का कोणी घेतला ड्रेस तुला?
तर तू सांग रे बा पप्पा, तर तू पण
सोन्यातून सोन्यातून
हटोच.
सोन्यातून
सोन्यातून नाही घेतला ड्रेस तुला? सोन्यातून तुला ब्ल्यू कलरचं शर्ट घेतलेलं आहे.
ब्लू कलरचे
काकून घेतलेलं आहे, साळवे काकून घेतलेले.
सावळ्या काकून घेतलेलं आहे का?
नाही.
मग आठव बरं, पाहू दे तुझी किती याददाश्त येते आहे. सांग, कोण सांग घेतलेला ड्रेस? कोणी घेतलेला आहे?
काही कामा घालू दे डॉक्टरचे याची उलटी.
हा, ही कोणती भाषा आहे तुझी? हे पण मोबाईल पाहतो आता, याला जेव घालावं लागणार आहे. किटू दादा, तू आता भाजी पोळी खाय हा. किटू दादा, वांग्याची भाजी बनवलेली आहे मस्त, रशासोबत चुरून खाऊ घालते हा मी तुला. चल आता.
कुठं बसतो? पुढं बसतो, मागं बसतो की तू? मागं का बर?
डॉक्टर के मला सापडू नाही शकतो.
मग तुला पण बसतो डॉक्टरच्या भीतीने. चल बस मागं तर मागं. डॉक्टर कुठून पण सापडेल तुला. जा.
मी तर जाणार आहे.
हा जा जा लवकर चल. अरे की तू तिकडे जा पहिले, नंतर मागे जा. तो लपून बसतोय डॉक्टरच्या भीतीने. मग तू तुझ्या तर औषध बरं बरंच नाही होणार रे किट्टू दादा.
हॅलो गाईज, युट्यूब चॅनल ला किट्टू कलर
नीट बोल किट्टू, नीट इंटरव्ह्यू दे. आज काय कुठे चाललंय, काय चाललंय ते सांग.
आलं पटलं
पडला असता ना. हा, बोल नीट नीट, तुझं तोंड दिसत नाही त्याच्यामध्ये. हा, बोल.
एक तोंड दिसते ना.
हा, बोल आता.
नमस्कार मधली स्वागत आहे तुमच्या किट्टू कलर चॅनलवर,
टुक टुक काय बोलला? युट्यूब बोल. हम्म
युट्यूब चॅनलला.
हम्म
मी चाललो आता बीचवर. अजून कोकांगट्यान पण यायला आलंय मागून.
आणि पप्पा तुला काय घेऊन देणार आहे ते पण सांग.
माझ्या
माझा नाही, नारळ पाणी माझ्या आल्यावर.
यस, दोन मिनिटनी भेटू आपण.
तर आता किट्टू दादा मी पोहोचलेलो आहे डॉक्टरकडे आणि डॉक्टरकडे त्याला घेणार आहोत आम्ही सर्दीचं आणि कशाचं औषध किट्टू?
खोकल्याचा.
खोकल्याचं. आमच्या किट्टूला सर्दी आणि खोकला झालेला आहे. तर चला आता आतमध्ये जाऊयात आपण. चलो.
हा
बघा किट्टू दादाला मस्त औषध दिलं आम्ही. आणि हे बघा पायवर इकडे बघा,
हात नको लावू.
हात नको लावू. चला आता कुठे जायचं?
बीचवर
बीचवर ना? चल ठीक आहे.
लय मोठे झाले.
काय झालं मग तुला? दुखला का?
दुखलं.
हळू द्यायला सांगायचं होतं ना किट्टू. मग बोल काय भेट. किट्टू दादाला जसं आम्ही प्रॉमिस केलेलं तसं मी आणलंय त्याला बीच वर. हे बघा बीच, सुंदर असं बीच. आणि त्याला खेळायला जायचंय, त्याच्यामुळे नाही का पळतोय ते, खेळायला जायचंय त्याला तिकडे. ते बघा किती पळतोय.
बीचवर आधी येऊन रस्ते मला चाकू भेटलाय.
हे बघा बीच. रस्त्यामध्ये किट्टू दादाला चाकू पण भेटला. बोल
मी समोर जाऊन केली.
बस आता इकडेच खेळायचा. आता तू एबीसीडी याच्यावर काढ समुद्रवर त्या चाकूनी.
मी चाकून आता समोरला केक कापतोय. म्हणताय पप्पा, केक पण दाखव ना.
हम्म दाखवतोय ना, केक पण दिसतोय ना तुझ्या. पुन्हा हात बीत खराब करून ठेवलाय किट्टू दादानी. किट्टू दादाचा केक बनवून झालेला आहे आणि आता आम्ही केक केक कट करणार आहोत.
नाही झाला.
ते बघा पूर्ण शूज वगैरे सगळं खराब करून ठेवलंय त्याने. आता गाडीमध्ये कसं बसणार आहे रे किट्टू?
आता इथे चाकू ठेवलेला आहे.
हम्म जोवाला गाणं बोल, गाणं बोल.
केक कट करू दे,
केक कट करू दे. हा बोल, गाणं बोल.
डिझाईन करू दे.
डिझाईन ओके.
एवढी डिझाईन करतो मी.
चॉकलेटी केक एकदम मस्त किट्टूने बनवलेला. ज्याला ज्याला खायचं असेल त्यांनी लवकर या आणि एक घास खाऊन जा. है ना किट्टू?
गली नाही चालू आपण नाश्ता करायला.
मग आता बोल, आता आम्ही चाललो नाश्ता करायला.
हा बीचवरच
बोल बोल ना, बोल ना.
आपण जाते बीचवर नाश्ता करायला. आता बीच येणार उलटून.
मग नाश्ता केल्यानंतर काय करायचं?
केक बनवायचा आहे.
परत
हा.
चल मग. किट्टू दादा आम्ही नाश्ता करायला बसलेलो. एक माझाची बॉटल घेतलेली मस्त, एक पाण्याची बॉटल घेतलेली. आणि आपला नाश्ता काय येतो किट्टू दादा? तू काय ऑर्डर केलंय अजून?
वडापाव भाजी.
भाजी नाही, भजी, भाजी, भजे, भजे, बटाटे भजे आम्ही ऑर्डर केलेत. आता आता येतील थोड्याच वेळात, तर आपण खाऊयात मस्त. कसं खायचं की तू?
नम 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 नम.
<laughs> पहिले याला थम्सअप.
पप्पा खोली माझी माझ्याची बॉटल.
हा खोलतो थांब. किट्टू दादा चेस कर, चेस.
मस्त आलेला येतात.
आणि आता आपण खाणार आहोत काय?
थोडा माशी बसली.
माशी जाती आहे. आणि हे बघा गरमागरम वडापाव आणि मस्त भजे, बटाटा भजे. फिनिश झालेलं आहे. आणि किट्टू इथं माती माती खेळायला लागला परत एकदा.
कुठं ये पिल्लू ये, ये पिल्लू ये.
हा चालत येतोय.
अरे बाबा घे ना.
नाही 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 कोणीच नाही घ्यायचं तुला.
पागल झाला के?
नाही नाही कोणीच नाही घ्यायचं. ये हळूहळू ये
बोरकट बोरकट
खूपच झालं माझा.
किट्टू दादा, इथपर्यंत आला ना मी तुला उचलून घे. हळूहळू ये.
मी घेऊ तुला?
नाही बाबा.
मला घेऊ दे ना तुला. काय माहिती का, आज इंजेक्शन देऊन आले तर आज अंगावर चढेना नाही, मला घेना मम्मी, मला किशी दे ना मम्मी, मला पा दे ना मम्मी, असे काहीच नाही म्हणे ना. आज एका जागेवरच बसलेलं आहे ना, वाकडं पाय करून चालतंय.
आता नाही का त्यांनी नाही का हे बघा हे लावलेलं आहे बर्फाने, त्याचं शेकलेलं आहे.
आणि फोन करून सांगितलं पप्पाला की आईस लावा म्हणून, तर पाय विसरले ते मी टाकायचं लावायचं.
हम्म
अरे लावलं मी माझ्या हाताने.
लावलं का मा? पप्पांनी लावून दिला तुला?
कोणाचा फोन आला काय माहित. आणि नाही का मेन गोष्ट हे का किट्टूला नाही का तिकडं जेव्हा इंजेक्शन दिलं ना तेव्हा काहीच नव्हतं झालं, खेळत होता मस्त, माती माती खेळला, नाश्ता केला मस्त, आम्ही घरी आलो.
सकाळीच उठून नेलं तुम्ही त्याला नऊ वाजता का?
आणि त्याच्यानंतर थोडासा झोपला ना, झोपल्यानंतर लगेच त्याचा पाय ठणठण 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 करायला लागला आणि आता उठता पण नाही ते. चालून दाखव रे किट्टू दादा.
काय खा खाल्लं ते सांगा. डान्स क्लासला गेलो आम्ही त्या.
त्याला दूध पाजलं मी.
अरे बाई, मी प्रोटीन आलं, मी दूध दिलं त्याला डबल पाजलं.
मग मी साध, तू प्रोटीन वाला दिलं तर मी साधं दिलं आहे ना किट्टू दादा?
दूध पिला पिल्लू तू?
हम्म
हा टॅबलेट लावू दिला.
आणि केळी?
केळी नाही. ए किट्टू दादा उठून चालून दाखव मला दे प्लीज ना एकदा.
नाही नाही. अरे लागलं असेल तर चालतं ते.
लंगला शाल का नाही? एकदा मला दाखव चालून, थोडासा थोडासा दाखव. ए उठव का त्याला इथे बस,
नाही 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 नाही
चल चलो थोडस चाल ना पिल्लू,
उठव ना, उठव ना
नाही नाही.
थोडासा किट्टू दादा. आता थोड्या वेळाने दाखवेन मी त्याला तो कसं चालतोय ते.
वाकडा पाय करून चालतं.
तुमची आईस्क्रीम आलेली आहे, डिलिव्हरी बॉय आलेला आहे.
तुला आतून माहितीये का किट्टू आतून गाडी घेतली
ऐक ना, रोज नाही का पळत पळत जातो, पण आज पळत नाही येते.
आज लंगडे माझं पिल्लू. आणि माहितीये का सू करायला इतके प्रॉब्लेम होत होते, मी म्हणलं घे डायपर घालून आज लवकर.
बेल वाजली.
तसं पप्पाने उरले बाथरूम मध्ये, पण आतून त्याच्यासाठी माहितीये का काय मागवलेलं,
अरे पप्पा
हा थांब ना.
इतकी गलती
खोल.
ए
आता माहिती इतका चकाळा असा डायरेक्ट दरवाजाजवळ गेला असता तो, पण आता उठ्ठा पण येत नाही माझ्या पिल्ल्याला.
हम्म दरवाजा नाही खोलणार बाबा.
आज तुला माहिती तुला पार्सल बोलवलेलं आहे.
अले बाप, किट्टू दादाची पार्सल आलं बाबा. कोण मागवलं किट्टू दादा? आत्तूनी. कोणत्या आत्तूनी? आत्तू का आत्या?
आट्या खोलून बघू दे.
खोलून बघू.
हे डब्बा मध्ये काय?
माझ्या पिल्लूला हे दिलं ना.
या डब्बा, तो डब्बा पण भेटला.
आत्तूचा कॉल चालू आहे. अरे हे ना
या डब्बा उघडून बघ.
अरे पिल्लू, तू आईस्क्रीम वाली खाते, कॅन्डी वाली खातो.
हम्म. हे पकड, मी उलटीच खोलली ती.
ही माझी फेवरेट आहे किटू दादा, ती तू खा, माझी फेवरेट वाली.
आज तुला दाखवा.
हा, ही माझी फेवरेट आहे किटू दादा, तू ही खा.
अशा पकडला अशा. हा
थांब, मागून फोन लाव.
बापरे.
चालेल, असं पण चालेल.
हा खाऊन दाखवा आता तुला.
अगं बाई, वाव, कशी आहे?
बरी आहे.
मस्त आहे ना?
Thank you नाही बोलणार आज तुला तू?
मला जाम मला जाम आवडते.
हे बघ.
Thank you नाही बोलणार आता?
Thank you,
इकडे बघू बोल.
thank you.
Thank you.
Thank you.
अरे thank you बोल.
ए thank you.
यो डब्बा उघड पहिला.
इधर से आए तू, thank you.
हो खोलते पण thank you बोल एकदा.
Thank you.
खायची
सरळ पाय करू दे किट्टू दादा, मला सरळ पाय करू दे तुझा.
खोल ना. आ- आला, खोल ना यो डब्बा.
नाही रे, मला सरळ पाय.
इंजेक्शन टाकलं
नाही, खोल.
अरे नको, सरळ पाय.
पहिला डब्बा खोल.
<laughs> डबा खोलू.
चला मी आईस्क्रीम ते सगळ्याला आम्हाला पण पाठवलेले आहे बाई. इकडे मोठं एवढा मोठा डब्बा पाठवला आईस्क्रीमचा. आणि ही किटोसाठी यातली पण किटोरा खाईन थोडीशी. आणि आम्ही आमच्या सगळ्या फॅमिलीला पाठवलेली.
खोल यो डब्बा, बघायचं मला.
आता काय, आता काय
कोणता दादा तो खाऊ राहिलाय बाई. इकडे बघा ना, त्याला स्पेशल वेगळी पण मागवलेली, ती पण मागवली सगळ्यात.
काय किट्टू? हा होतो कसं?
अरे मम्मी, उठव.
थांबा, तोंड पुसत भरला आईस्क्रीम खाऊन द्या. बेडवर बघ सांडली.
हम्म, हे बा, पूर्ण आईस्क्रीम खाऊन बेड कुठे? अरे हे बा,
मध्ये जर का खरंच पावर असली ना तर किट्टू दादा उठून दाखवू, कारण सकाळपासून ते उठलेला नाही.
हा बेडवरच बसलेला आहे आता बघ.
हे इथं चालत आलं तुमच्यासोबत?
हा चालत आला होता तो, माती
चालत
हा
माती पण खेळला माहिती.
भाई एवढा पायर चढ्या माझ्या लेकरानं.
नाही नाही, चालत नाही, मी उचलून घेतलं.
पावरे जा जा पावरे पावरे.
हा का?
आता पावर आहे का नाही बघू.
हा
चलो let start.
तुम्हाला काय वाटतं किट्टू चालणार नाही काय? बा सुवाली त्याला जाईन ते तर.
नाही, ती- तीन माणूस तर चालला तर तो ठीक.
सुवाले जायचं.
एक बघ, थोडं थोडं पाय हे करतोय बघ.
हम्म.
दोन, आता पाय खाली ठेवून बघ. ठेवले का?
अरे बापरे, ठेवले
बापरे.
बघितलं, आता उभा राहील पाय, हळूच हळूच उभा राहील.
ठेवले ठेवले ठेवले. आता उभं राहील. अरे अरे, आता उभा, हळूच उभं.
वन
टू
थ्री, आता स्टार्ट. आता उभा राहील पाय, जाय आता हळूहळू जाईल पाय.
अरे स्टार्ट आता ते काय लईच बाय बाय, हेच आहे बाय पाय नवीन आपला.
हम्म.
नाही नाही, याच्यात पावरच नाही मग जाऊ दे.
नाही अरे की- आपला किट्टू नाही हो. आपला किट्टू रोज मस्ती करतोय. हे आपला किट्टू नाहीच होऊ शकत. हे दुसऱ्याच किट्टू आणा इंजेक्शन देऊन तुम्ही, कारण आपला किट्टू इतकं शांत नाही जाऊ शकत.
मस्त फिरतो, चालतो, सू करायला जातो त्याच्या मनाने.
जाय रे लाडू.
जा बाबा, जा राजा. हा जा, उठा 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 उठा. करून दाखव बरं, जाऊन दाखव बरं राजा. मग
मग पावर आहे त्याच्यातले.
तू घे ना.
मी घेऊ कडावर, तुम्ही जाऊन तर पहा ना, मग मी घेईन.
चल मी ने- मी नेऊ का तुला हाताला पकडून?
आणि जा पप्पा घेऊन जातो जा.
लंगला असेल तर चढतोय मी तरी.
हो तसेच चाल मग.
लंगड्यासारखाच आपण हळूहळू जाऊ, चल.
जा.
येड्या तू असंच राहिला तर तो पाय माहिती का असे लंगड्यासारखे होईल.
ऐका ना.
हा जा जा, पप्पा घेतोय, पप्पा घेतोय.
मी घेतो ना, चल ना.
बरं जा.
किट्टू दादाला आज इंजेक्शन दिलेलं आहे आज आमच्या. आणि आता असं माहिती का कसं चालत आलाय, वाकडा वाकडा. आता किट्टू दादा तू जेवण का नाही केलं? तू काय खाल्लं पप्पा सोबत? हा ए माकडा, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ ना.
हम्म.
या याला घेऊन जाऊ नका परत बीचवर. हा तुम्ही याला बीचवर घेऊन गेलते ना मला सोडून,
जायचंय परत बीचवर.
मग ते बोलत नाही ना माझ्यासोबत. बोल बोल किट्टू, बघू दे तुझे इंजेक्शन कुठे गेलंय, कुठे दिलं मला बघू दे, बघू दे, बघू दे, कुठे कुठे पिलू, कुठे कुठे कुठे
ट्रॉली झोपेची.
हात नका लावू.
काय आले,
लागलं असेल तर वाटते.
कसं हलका वाटतंय? कुठे कुठे आहे?
इथे
अरे या पायाला इंजेक्शन आहे किट्टू दादा, तिकडे कुठे चालला तू?
हे बघ किती दिले.